नमस्कार, आपण पाहत आहात जोगेश्वरी न्यूज. वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठान केशवनगर मुंढवा यांच्या वतीने श्री महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. या जयंतीला केशवनगर, मुंढवा, मांजरी, वडगाव शेरी, हडपसर भागातील वीरशैव लिंगायत समाजातील महिला व बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या मुंढवा केशवनगर ग्रामस्थ उपस्थित होते. सकाळी श्री महात्मा बसवेश्वरांची विधिवत पूजा करण्यात आली. त्यामध्ये सत्यनारायण पूजा, अभिषेक, प्रतिमेचे पूजन, श्री महात्मा बसवेश्वरांचा पाळणा, पाळण्यामध्ये लिंगायत महिलांनी महाराजांचा पाळणा गायला. त्यानंतर महाआरती करून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. मान्यवरांचे स्वागत व सत्कार वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठान केशवनगर मुंढवा यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी श्री शिवराज कल्याणी मुलगे यांच्यामार्फत एस बी आयचे झिरो अकाउंट ओपन करून देण्यात आले. सोशल सिक्युरिटी योजनेच्या अंतर्गत अटल पेन्शन योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, आर्थिक नियोजन व सल्ला, सर्वसामान्यांमध्ये आर्थिक जनजागृती करण्यात आली.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील वीरशैव लिंगायत युवा आयोजित महात्मा बसव जयंती आठशे त्र्याण्णव आम्ही या ठिकाणी साजरी करत आहोत. या जयंतीला भरभरून असा यावर्षी आम्हाला प्रतिसाद मिळाला, त्यामुळे सर्वच मान्यवरांचे या ठिकाणी मी मंडळाच्या वतीनं हार्दिक असा आभार मानतो व आलेल्या सर्व पाहुण्यांचं पुन्हा एकदा मी सर स्वागत करतो. असंच आमच्या वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षी आपण जो उपक्रम या ठिकाणी राबवत आहोत, अशीच आपली मोलाची साथ आम्हाला मिळावी अशी अपेक्षा करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय नीलकंठ माणिक शेट्टी, शेखर हिरमुखे, सिद्धराम बम्मा, अरविंद गुरव, मल्लिकार्जुन पठणशेट्टी, रमेश कारागीर, रमेश चन्नप्पा गोळ, शिवराज तडकले तसेच प्रतिष्ठान सदस्य बलभीम गुरव, श्रीशैल माळी, गुंडप्पा औटी, श्रीमंत जिरोळे आदी सदस्य तसेच माननीय बंडूदादा गायकवाड, समीर भैया कोदरे, अमित आबा घुले, साहेबराव लोणकर, अजित गायकवाड, जितीन कांबळे, अनिल लोणकर, डॉक्टर दादा कोदरे, सागर भंडारी, सागर बारदेसकर, राजेंद्र गायकवाड, शक्ती प्रधान, अशोक भंडारी, रामभाऊ खोमणे, सतीश शिरवळे, अमर देशमुख, दिनेश निकम, संतोष शिंदे, निलेश थोरात, अनिल सणस, सोमनाथ गायकवाड, जनसेवा सहकारी बँक कर्मचारी, एकता तरुण मित्र मंडळ, बसवेश्वर उत्सव समिती मांजरी, सर्व मुंढवा केशवनगर ग्रामस्थ, लिंगायत बांधव व महिला सर्व जास्त संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी केशवनगरमध्ये आज वीर शौर्य लिंगायत व प्रतिष्ठान यांच्या वतीनं केशवनगरमध्ये आज या ठिकाणी जयंती मोठ्या थाटामाटात साजरी झालेली आहे. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जयंतीचा चांगल्या पद्धतीत या ठिकाणी कार्यक्रम करण्यात आला. महात्मा बसवेश्वर महात्मा बसवेश्वरांनी या ठिकाणी आपल्याला एक चांगला असा एक संदेश दिलेला आहे की समानता कुठल्याही या ठिकाणी त्यांनी जातीला महत्त्व दिलं नाही, त्यांनी माणसाला माणसाला महत्त्व दिले. समता स समता आणि बंधुत्व हे त्यांनी त्या काळात बाराशेव्या शतकात त्यांनी त्या अठराशेव्या शतकात त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. आणि खरंच तो जर आपण सर्वांनी पाळला तर या ठिकाणी देशामध्ये एक चांगल्या पद्धतीत या ठिकाणी एक माणुसकीचं आपल्याला बघायला मिळेल चांगलं. तर पुन्हा एकदा मी या ठिकाणी महात्मा बसवेश्वरच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपल्या केशव भागामध्ये गजानन मंदिरामध्ये वीरशैव लिंगाश्वराच्या प्रतिष्ठानच्या वतीने आठशे त्र्याण्णवी जयंती या ठिकाणी आपण मोठ्या देशा गावामध्ये संपूर्ण देशामध्ये आपण साजरी करीत आहोत. त्यांनी त्या निमित्ताने आज या ठिकाणी आम्हाला आमंत्रित केले त्याबद्दल मी सर्व आयोजकांच्या मनापासून असा आभार व्यक्त करतो आणि सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो.
नमस्कार. आज अखंड भारतामध्ये शांततेचा, राष्ट्रीय जनजागृतीचा प्रसार करणारे जगद्गुरू श्री संत बसवेश्वर महाराजांची आठशे त्र्याण्णवी जयंती संपूर्ण भारतामध्ये मोठ्या उत्साहाने साजरी केली जात आहे. त्याच पद्धतीने पुणे शहरामध्ये केशवनगर मुंढव्या भागामध्ये सुद्धा वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीने आज या ठिकाणी गजानन महाराज मंदिरामध्ये बसवेश्वर महाराजांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये लिंगायत समाज बांधव व तसेच मुंढवा केशवनगरच्या ग्रामस्थांच्या वतीने मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरी केली जात आहेत. आजच्या या काळामध्ये हजार वर्ष होऊन गेली जाऊन सुद्धा आज त्यांनी जी काही जगाला राष्ट्रीय एकात्मतेची जी शिकवण दिली, समता, न्याय, बंधुता, त्याचप्रमाणे समाजामध्ये जागृतीचं काम जे बसवेश्वर महाराजांनी केलं त्याचं आजच्या पिढीला अनुकरण व्हावं, त्यांचा इतिहास माहिती व्हावा, त्यांची दूरदृष्टी समाजाला कळावी, त्यामुळेच महापुरुषांची जयंती आपण त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने, पुण्यतिथीच्या निमित्ताने साजरी करत असतो. आणि आजच्या ह्या युवा पिढीला त्यांचं केलेलं कार्य त्यांच्या पावलावर चालल्यानंतर त्यांचा आध्यात्मिक विकास आणि राष्ट्रीय उन्नतीचा विकास होऊ शकतो. आणि ह्या निमित्तानेच आज महात्मा बसवेश्वर जयंती मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरी केली जात आहे. संस्थापक अध्यक्ष श्री माणिक शेट्टी साहेब असतील व आजच्या प्रतिष्ठानचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय गुरव साहेब असतील, सर्व सहकाऱ्यांच्या वतीने सर्व ग्रामस्थांना एकत्रित घेऊन हा उत्साह, ही जयंती साजरी केली जात आहे. या जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण मुंड संपूर्ण मुंढवा केशवनगर ग्रामस्थांना या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज ही जयंती एकविसावं वर्ष आहे या जयंतीचं आणि ग्रामस्थांच्या वतीने आणि लिंगायत समाजाच्या बांधव बांधवांच्या वतीने अतिशय उत्साहात होणारी या जयंतीच्या समस्त ग्रामस्थांना बसवेश्वर महाराज जयंती व अक्षय तृतीयाच्या सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा.
सालाबाप्रमाणे आज केशवनगर मुंढवा केशवनगरमध्ये जी सगळ्यात मोठी जयंती होते आणि त्या जयंतीला सर्व आमचे लिंगायत बांधव उपस्थित होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली.
आणि दर आज पंचवीस वर्षापासून आमचे माणिक शेट्टी इथे जयंतीचा कार्यक्रम घेतात आणि तोच वारसा आम्ही पुढे चालू ठेवणार आहे आणि सर्व लिंगायत बांधवांनी उपस्थित केली त्याच्याबद्दल हार्दिक हार्दिक धन्यवाद.
नमस्कार. वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठान केशवनगर गेल्या अकरा वर्षापासून गेल्या एकवीस वर्षापासून या केशवनगर भागामध्ये महात्मा बसवेश्वर जयंती अतिशय चांगल्या प्रकारे साजरी करत आहेत.
एकवीस एकवीस सुरुवात आपण केली.
या प्रतिष्ठानचे अध्यक्ष संस्थापक संस्थापक अध्यक्ष आमचे मित्र नीलकंठ माणिक शेट्टी, त्याचबरोबर यावर्षीचे अध्यक्ष आमचे मित्र अरुण गुरव हे या केशवनगर भागातील लिंगायत समाजाच्या सर्व नागरिकांना एकत्र घेऊन अतिशय चांगल्या प्रकारे ही जयंती गेले एकवीस वर्ष साजरी करत आहेत. सालाबादप्रमाणे याही वर्षी आज सकाळपासून त्यांनी ज्या पत्रिकेमध्ये कार्यक्रम आखला होता त्या पद्धतीने आज आत्तापर्यंत सर्व काही व्यवस्थित होत आहे. आता महाप्रसादाचा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी होत आहे. मी माझ्या बारदेसकर कुटुंबियांच्या वतीने आणि आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने डॉक्टर.
समितीच्या वतीने या ठिकाणी आठशे त्र्याण्णव महात्मा बसवेश्वरांची जयंतीनिमित्त या ठिकाणी आयोजित केलेले आहे व सर्व भाविकांनी या ठिकाणी अन्नदान केलेलं आहे व पारंपरिक पद्धतीने यावर्षी दरवर्षीप्रमाणे मोठा उत्साह या ठिकाणी बसवेश्वर महाराजांची जयंती साजरा करण्यात येत आहे. सर्व लिंगायत समाजाच्या सर्व बांधवांना या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो व माणिक शेट्टी यांच्या परिवाराच्या वतीनं या जयंतीनिमित्त एक असा चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला आहे. सर्व सभासदांना या ठिकाणी मोफत एस बी आयचं झिरो बॅलन्स अकाउंट या ठिकाणी काढून दिले जाते. ही एक महत्त्वाची बाब या जय जयंतीनिमित्त होत आहे. यानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो व माणिक शेट्टी यांना धन्यवाद देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.